मुख्यमंत्र्यांनी आणि अर्थमंत्री, महाराष्ट्र शासन यांनी जी योजना अंमलात आणलेली आहे ती खरंच चांगली आहे. होतकरू आणि गरीब अशा भगिनी आहेत आमच्या, त्यांना दरमहा 1500ची जी योजना आहे ती अतिशय चांगली आहे. वर्षाला 3 सिलेंडर हे अजितदादांनी जे हे केलेलं आहे, त्याला मान्यता दिलेली आहे अनुदानाला, तीही स्मरणीय गोष्ट आहे. आणि अशाच प्रकारे महाराष्ट्राच्या जनतेसाठी चांगलं काम करावं. कृषी क्षेत्रामधले आमचे जे शेतकरी बंधू आहेत त्यांना वीज पंपाचं माफी दिलेली आहे बिलावर, ती सुद्धा शोभ म्हणजे अतिशय उत्कृष्ट आहे. फडणवीस साहेबांचं जे कार्य आहे हे सर्वांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीत सुरू आहे आणि त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये पूर्ण जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि या उपमुख्यमंत्री म्हणून आणि महाराष्ट्राचे लाडके नेते म्हणून त्यांनी काम शोभनीय आहे. तर आम्ही त्यांनाही शुभेच्छा देतो आणि असंच काम पुढे चालू ठेवावं एवढी विनंती करतो.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.